नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वामी कृपादृष्टी या मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मित्रांनो तुम्ही ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका ही कथा ऐकून तुम्हाला जीवन जगण्याचा अर्थ समजणार आहे आपले हे जीवन किती मौल्यवान आहे हे समजणार आहे त्यामुळे कथा शेवटपर्यंत नक्की ऐका नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ मित्रांनो भगवान हरी विष्णू यांनी नारद मुनींना मनुष्याच्या अशा तीन लक्षणांबद्दल सांगितले आहे जर कोणामध्ये हे तीन लक्षण असतील तर असा मनुष्य त्याच्या आयुष्यात कधीच दुःखी राहत नाही मृत्यू पाश्चात्याला त्याला मोक्षाची प्राप्ती होते आणि तो कधीच नरकात जात नाही त्या तीन लक्षणांबद्दल सांगत असताना भगवान श्री विष्णू यांनी एक कथा सांगितली आहे जी कथा तुम्ही अवश्य ऐकायला पाहिजे जो मनुष्य मनपूर्वक या कथेचे श्रवण करतो त्या मनुष्याचे जन्मा जन्मांचे पाप नष्ट होतात त्याचबरोबर त्या मनुष्याला सर्व सुख ऐश्वर प्राप्त होतात एका देशामध्ये एक खूपच भाग्यशाली राजाराम नावाचा शूद्र राहत होता जो कधीच कोणत्याही गोष्टीची लालच करत नव्हता तो खूपच गरीब होता तो भिक्षा मागून त्याचे जीवन व्यतीत करत होता त्याच्याजवळ फक्त दोनच फाटलेले वस्त्र होते त्याला कधीच कोणत्याही गोष्टीचा अधिक लोभ झाला नाही तो गरीब होता पण चुकीच्या मार्गाने कधीच धन कमवत नव्हता तो कधीच कोणतेही पाप कर्म करत नव्हता आणि पैसे कमवण्यासाठी कोणतेही वाईट कर्म करत नव्हता त्यानंतर भगवान एकदा भगवान श्रीहरी विष्णू यांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि जेव्हा तो शुद्र नदीमध्ये स्नान करण्यासाठी गेला तेव्हा देवाने दोन सुंदर वस्त्र नदीच्या काठावर ठेवली आणि जेव्हा तो शुद्र स्नान करून नदीतून बाहेर आला तेव्हा त्याची नजर त्या वस्त्रांवर पडली ते सुंदर वस्त्र पाहून त्या शुद्राच्या मनात लालच आलं नाही त्याने विचार केला की के हे वस्त्र दुसऱ्याचे असतील आणि कोणीतरी हे वस्त्र येथे विसरून गेले असा विचार करून तो तिथून निघून गेला त्यानंतर देवाने त्याची आणखी एक परीक्षा घेण्याचा विचार केला व त्यानंतर देवाने एका फळामध्ये सोन्याच्या मोहरा टाकून ते फळ एका झाडाच्या खाली ठेवले जेव्हा शूद्र त्या वृक्षाखाली आला तेव्हा त्याला ते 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 तो सुंदर फळ दिसले आणि जेव्हा त्याने ते फळ उचलले तेव्हा त्याने पाहिलं की त्या फळाच्या आत सोन्याच्या मोहरा आहेत त्या फळाला हातात घेऊन तो शूद्र विचार करू लागला खूपच आश्चर्याची गोष्ट आहे या फळाच्या आतमध्ये सोन्याच्या मोहरा कोणी ठेवल्या असतील हे तर कुठल्या तरी चुराचं काम दिसत आहे असं म्हणत त्यांनी ते फळ तिथेच ठेवून निघून गेला आणि विचार करू लागला की जर मी या फळामध्ये असलेल्या सोन्याच्या मोहरा घेतल्या तर माझ्यामध्ये लालच उत्पन्न होईल आणि मी या धणाची रक्षा करण्यासाठी मला खूपच संकटाचा सामना करावा लागेल त्यामुळे बिना कार्यकर्ता प्राप्त झालेले धन अहंकार निर्माण करतो मनुष्याला जेवढा लोभ होतो त्याचा लालच तेवढाच वाढत जातो लालचमध्ये असलेल्या मनुष्याला नेहमीच नरकातच राहावं लागतं जर मी ह्या सोन्याच्या मोहरा घरी घेऊन गेलो तर ही सोन्याच्या मोहरा पाहून माझ्या पत्नीची आणि माझ्या पुत्राची बुद्धीसुद्धा भ्रष्ट होईल ज्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा अहंकाराची भावना जागृत होईल आणि अहंकारातून क्रोधाची उत्पत्ती होत असते व त्यामुळे घरामध्ये क्लेश निर्माण होईल अहंकार लालच आणि क्रोध केल्याने पुण्य नष्ट होतात आणि त्यामुळे माझी जीवनभराची तपश्चर्या नष्ट होईल माझी तपश्चर्या नष्ट झाल्यानंतर मी सुद्धा पापीच बनेल असा विचार करून त्या शूद्राने ते फळ तिथेच जमिनीवर ठेवून दिले आणि गुपचूप तिथून निघून गेला त्यावेळेस आकाशातून सर्व देवता त्या शूद्राला पाहून त्याची प्रशंसा करत होते देवाने आणखी एकदा त्या शूद्राची परीक्षा घेण्याचा विचार केला आणि एका साधूचा वेष धारण करून देव त्या शूद्राच्या गावामध्ये गेले व त्यानंतर देव लोकांना त्यांचे भविष्य सांगू लागले सर्व गावातील लोक त्या साधूंची चर्चा करू लागले आणि ही गोष्ट सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली जेव्हा ही गोष्ट त्या शूद्राच्या पत्नीला समजली तेव्हा ती सुद्धा त्या साधूच्या जवळ आली आणि त्या साधूला तिच्या भाग्याबद्दल विचारू लागली तेव्हा त्या ते साधूने सांगितलं हे पुण्यवान स्त्री देवाने आज तुझ्यासाठी खूप सारं दिलं होतं परंतु तुझ्या मूर्ख नवऱ्याने त्याचा त्याग केला आहे त्याने ते धन तिथेच फेकून दिले आहे तुझ्या घरामध्ये धनाची खूप कमतरता आहे तुझा नवरा जेव्हापर्यंत जिवंत आहे तेव्हापर्यंत तुला दारिद्र्यच भोगावे लागणार आहे हे पुत्री तू आत्ताच तुझ्या घरी जा आणि तुझ्या नवऱ्याला झाडाखाली सापडलेल्या दणाबद्दल विचार तेव्हा त्या ते शूद्राची पत्नी धावतच तिच्या घरी गेली आणि नवऱ्याला विचारू लागली अहो तुम्हाला आज एका झाडाखाली खूप सारं धन मिळालं होतं तुम्ही ते फेकून का दिलं देवाने दिलेल्या धनाला कोणी लात कशी मारू शकतो तुम्ही असं का केलं पत्नीचं असं बोलणं ऐकून तो शूद्र आश्चर्यात पडला तो शूद्र विचार करू लागला की तुला ही गोष्ट कोणी सांगितली तेव्हा त्याच्या ते पत्नीने त्याला त्या साधूबद्दल सर्व काही सांगितले त्यानंतर तो शूद्र त्याच्या पत्नीला घेऊन त्या साधूजवळ गेला आणि तिथे जाऊन त्या साधूजवळ बसला त्या शूद्राने साधूला विचारलं हे साधू महात्मा तुम्हाला ही गोष्ट कशी समजली तेव्हा ते साधू म्हणाले हे पुत्र आज तुला खूप साऱ्या धनाची प्राप्ती झाली होती शुद्रा देवाने तुझी गरिबी दूर करण्यासाठी एका फळामध्ये सोन्याच्या मोहरा ठेवल्या होत्या तू देवाचा अपमान करत त्या सोन्याच्या मोहरा फेकून दिल्या आहेस तू असं का केलं आहेस मला असं वाटत आहे की तुला दरिद्रता आवडत आहे धनाशिवाय हे जगात जगणं खूप कठीण असतं त्यामुळेच तू ताबडतोब जा आणि तू फेकून दिलेल्या त्या फळातील त्या सर्व सोन्याच्या मोहरा घेऊन परत ये तेव्हा तो शुद्र साधू म्हणाला हे साधू महात्मा मला धनाची कोणतीच इच्छा नाही धन संसार बंधनात टाकणारा मला सुख कसं प्रदान करू शकतो धन प्राण्यांसाठी घातक आहे आणि धन साधन आहे धनवान व्यक्तीचे घर क्रोध अहंकार आणि लोभ अशा गोष्टींनी भरलेले असते धन कारण आहे तेव्हा तो साधू म्हणाला हे शूद्र ज्याच्याकडे धन असते त्याच्याकडेच मित्र असतात ज्याच्याकडे धन असते त्यालाच सर्वजण मानसन्मान देत असतात ज्याच्याकडे धन असते त्याचे भाऊ बहीण सुद्धा त्याच्यापासून लांब जात नाहीत उत्तम कुल रूप भोग सुख आणि यश हे सर्व धनवान व्यक्तीलाच प्राप्त होत असतात ज्याच्याजवळ धन नाही अशा व्यक्तीला त्याचे पुत्र आणि पत्नी सुद्धा सोडून जातात जो जन्मापासूनच गरीब आहे त्याला अनेक दुःख भोगावे लागतात स्वर्ग प्राप्तीसाठी जे धर्मकार्य केले जातात त्यासाठी सुद्धा धनाची आवश्यकता असते देव म्हणतात धनाचा अभाव असल्यावर व्यक्ती स्वर्गाला सुद्धा प्राप्त करू शकत नाही दान केल्यामुळे व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होत असते परंतु निर्धर व्यक्तीजवळ धन नसते त्यामुळे तो दानसुद्धा करू शकत नाही मग अशा परिस्थितीत त्याला मोक्ष कसा मिळेल रोगांचे निवारण त्याचबरोबर वर, शरीराला सर्व प्रकारे स्वस्थ ठेवण्यासाठी धनाची आवश्यकता कोणीही आपल्या शत्रूवर सुद्धा विजय करणे प्राप्त करणे अशक्य आहे धन असल्यावर तुम्ही दान धर्म करून शीघ्र स्वर्गाची प्राप्ती करून घेऊ शकता मग असं असताना तू तु, तुला आज देवाने दिलेल्या त्या धनाचा त्याग का करत आहेस तेव्हा तो शूद्र म्हणाला हे महात्मा कामनांचा त्याग करूनच सर्व व्रतांचे पालन होत असते जो त्याच्या कामनांचा त्याग करत असतो त्याला कोणतीही व्रत करण्याची गरज नाही जो क्रोधांचा त्याग करतो त्याला सर्व तीर्थाच्या दर्शनांचे फळ मिळते जो दया करतो त्याला जपाचं फळ मिळतं आणि सर्वात मोठी संपत्ती आहे ती म्हणजे आपण जो संतुष्ट असतो तोच या जगामध्ये सर्वात मोठा धनवान असतो आणि या जगामध्ये जो अहिंसा सर्वात मोठी सिद्धी आहे जो कधीच हिंसा करत नाही त्याला सिद्धी प्राप्त होत असते त्यामुळे हे साधू महात्मा माझ्यासाठी मी जे भिक्षा मागून अन्न मिळवतो तेच अमृता समान आहे उपवास माझ्यासाठी एक चांगली तपश्चर्या आहे आणि संतोष माझ्यासाठी सर्वात मोठा भोग आहे आणि एका कवडीचे दान हे माझ्यासारख्या व्यक्तीसाठी मोठं दान आहे माझ्या सामर्थ्यानुसार मी जे काही दान करतो तोच सर्वात मोठे दान आहे परस्त्री माते समान आहे आणि परधन माती समान आहे हे साधू महात्मा याच कारणामुळे मी आज तुम्ही दिलेले देवाने दिलेले ते धन घेतले नाही मी तुम्हाला सर्व खरं खरं सांगितले आहे कपड्यावर चिखल लागल्यावर त्याला धुण्यापेक्षा चांगलं आहे चिखलापासूनच दूर राहावे त्याचप्रकारे दुसऱ्याचे धन हे चिखला समान आहे त्याला मी माझ्या शरीराला लावून माझ्या शरीराला घाण का करू त्या शुद्रच असं बोलणं ऐकून आकाशातील सर्व देवता प्रसन्न झाले आणि त्यांनी सर्वांनी त्याला भरभरून आशीर्वाद दिले सर्व देवांनी त्याच्या डोक्यावर फुलांचा वर्षाव कर केला लगेचच आकाशातून एक विमान खाली उतरते ज्यामध्ये दे देवता बसले होते सर्व देवतांनी त्या दे शूद्राला म्हटलं हे धर्मात्मा तुम्ही या विमानात बसा आणि सत्य लोकात येऊन दिव्य भोगांचा उपभोग करा तुम्ही जीवनात खूप पुण्य केले आहेत आणि त्यामुळे तुम्ही अनंत काळासाठी सच्य लोकांमध्ये निवास करू शकता असे बोलून सर्व देव देवता आकाशातून हे दिव्य दृश्य पाहत होते हे सर्व दृश्य पाहून तो गरीब शूद्र साधू देवाकडे हे दिव्य दृश्य पाहून तो शुद्र साधूकडे हे दिव्य दृश्य पाहून तो शुद्र साधूकडे पाहून बोलू लागला हे साधू तुम्ही कोण आहात तुम्हाला माझ्याबद्दल एवढे सर्व कसे माहिती झाले तुम्ही नक्कीच कुठले तरी देवता आहात तुम्ही या साधूच्या पेशात भगवान श्रीहरी विष्णू किंवा आहात कृपया तुम्ही मला तुमचे दर्शन द्या सुखी समाधानी राहण्यासाठी त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू साधूंचे रूप सोडून त्याच्या खऱ्या रूपांमध्ये आले आणि हे धर्मात्मा की साक्षात कृष्ण आहे तुझ्या सत्य आचरणाची परीक्षा घेण्यासाठी मी स्वतः इथे आलो आहे आता तू तु, तुझ्या परिवारासोबत या विमानात बसून सत्य लोकात जा आणि तिकडे जाऊन सुखाचा उपभोग घे त्यानंतर तू शुद्र दिव्य वस्त्र व दिव्य आभूषण यांनी सुशोभित होऊन त्या सुंदर विमानात बसला आणि सत्य लोकांसाठी सत्य लोकांकडे निघाला तर मित्रांनो अशा प्रकारे लालच लालच लाल चिपणाऱ्या त्याचा त्याग करून त्या शूद्राच्या सर्व परिवाराला मोक्षाची प्राप्ती झाली जो पण मनुष्य लालचीपणाचा त्याग करून संतुष्ट राहून जीवन जगत असतो त्याला मोक्षाची प्राप्ती निश्चितच होत असते मित्रांनो कथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा अजूनही तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि शेवटी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूतचिन्तनश्रीगुरुदेवदत्त